नमस्कार, मी Bhai Mirlekar आपल्या सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि आजचा आपला विषय आहे की पावसाळी आजार, मच्छर, डास यांच्यापासून पावसाळ्यामध्ये कोणकोणते आजारांचा उद्रेक होतो त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. पावसाळी आजारांचं आजारांवर जर नियंत्रण करायचं असेल तर सगळ्यात चांगला उपाय म्हणजे ड्राय डे. अर्थात ड्राय डे म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर एक वेगळं चित्र उभं राहतं, पण आपल्या मनात जो ड्राय डे आहे तो तसा ड्राय डे मला म्हणायचं नाही आहे. हा ड्राय डे म्हणजे कोरडा दिवस, म्हणजे पावसाळ्यामध्ये जिथे जिथे पाणी साचण्याची जी शक्यता असते, मग ते घरामध्ये असू दे किंवा घराच्या बाहेर असू दे, पण ज्या त्या सगळ्या जागा ज्या आहेत, मग जिथे ते पाणी साचतं त्या सर्व जागा कोरड्या करणं यालाच ड्राय डे म्हणतो. म्हणजे हे कोरड्या कशासाठी करतात, तर पावसाळ्यामध्ये मच्छरचा जो उत्पत्ती म्हणतो आपण, मच्छरचा प्रादुर्भाव आणि मच्छरची उत्पत्ती जी आहे ही पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात होत असते. तसं वर्षाचे बारा महिने मच्छर वाढतच असतात. आपण नेहमीच मुंबईमध्ये म्हणा किंवा ग्रामीण भागात म्हणा, कुठेही जा, जगाच्या पाठीवर कुठेही गेला तरी मच्छरने काय आपल्याला सोडलेलं नसतं आणि मच्छरपासून अनेक रोग होत असतात हे आपल्याला माहिती आहे. त्यात सगळ्यात मुख्य म्हणजे मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुनियासारखे जे हे आजार आहेत हे विशेषतः आपल्याला पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये आज आढळून येतात आणि डेंग्यू, मलेरियासारख्या रोगांमुळे माणसांचे जीवही जातात. मुंबईसारख्या ठिकाणी आपण बघतो की हॉस्पिटलमध्ये डेंग्यूचे रुग्ण वाढलेले असतात आणि एकदा का एका आपल्या घरातली जर व्यक्ती डेंग्यू किंवा मलेरियाच्या आजाराने जर सिरियस झाली आणि जर हॉस्पिटलमध्ये जर ॲडमिट केलं गेलं तर हॉस्पिटलमध्ये पण प्रचंड प्रमाणात खर्च होतो, सगळ्या कुटुंबाला त्रास होतो. आणि ज्या व्यक्तीला डासापासून डेंग्यू झालेला असतो त्या व्यक्तीच्या शरीरातील प्लेटलेट्सचं प्रमाणसुद्धा कमी होतं आणि त्यापासून त्याला भरपूर त्राससुद्धा होतो, खर्च तर खर्च होतो. आता पूर्वीसारखं काय केवळ हजारामध्ये भागत नाही, आता लाखोमध्ये हॉस्पिटलची बिलं होतात. आणि या सगळ्या गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील तर आपल्या हातातला एक चांगला उपाय आहे, तो म्हणजे ड्राय डे पाळणं. ड्राय डे म्हणजे काय, तर आठवड्यातून एखादा दिवस असा निवडला जातो. मग काही लोकं मुंबईसारख्या ठिकाणी लोकं कामावर जाणारे असतात, सोसायट्यामध्ये बरीचशी लोकं कामावर जाणारे असतात, मग ते एक चांगला दिवस, सुट्टीचा दिवस, शनिवार असू दे किंवा रविवार असू दे किंवा मधला कोणताही दिवस जरी निवडला तरीसुद्धा तो सोयीस्कर असावा, असा कोणताही एक आठवड्याचा दिवस निवडायचा. आणि ड्राय डे, ड्राय डे म्हणजे काय, तर जिथे जिथे पावसाचं पाणी साचतं ते साचू देऊ नये, ते संपूर्ण जिथे साचलेलं पाणी असेल ते पाणी ओतून टाकायचं आणि ती जागा पूर्ण कोरडी करायची. आता पाणी पावसाळ्यात कुठे कुठे साचतं जास्त करून बघा, बाहेर चाळीमधलं आपण एक उदाहरण घेऊया. चाळीमध्ये कौलांवर पावसाळ्यामध्ये पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून प्लॅस्टिकचा कागद टाकला जातो आणि तो कागद जो आहे तो संपूर्ण प्लेन तर असा नसतो, तो मध्ये मध्ये कुठे कुठे चुरलेला असतो आणि कुठे कुठे त्याला असा खोलगटपणा तयार झालेला असतो आणि त्या ठिकाणी पावसाचं पाणी हे साचलेलं असतं. तसंच घराच्या कौलांवर किंवा पत्र्यांवर सुद्धा जे वापरात येत नाहीत वस्तू, म्हणजे सायकलचे टायर असू दे, स्कूटरचे टायर असू दे, ते वर कौलावर ठेवले जातात. शिवाय प्लॅस्टिकच्या बाटल्या, बादल्या किंवा काही भांडी जी आपण वापरत नाही ती पण वर कौलावर ठेवली जातात. आणि त्यामध्ये कधीकधी आपल्या साध्या वस्तू बघा, प्लॅस्टिकच्या बाटल्यांची जी बुचं झाकण जे असतात, छोटी छोटी झाकणं असतात, तीसुद्धा वर टाकली जातात. आणि अशा स क नारळाच्या करवंट्या, तर ज्या ज्या वस्तू आपण वर ठेवतो, काही लोकं कौलावर ठेवतात म्हणा, काही लोकं बाहेर अशी कुठे अडगळीची जागा एक तयार करतात तिथे टाकून ठेवतात. इमारतीमध्ये चांगल्या चांगल्या सोसायटीमध्ये राहणारी लोकंसुद्धा आपल्या खिडक्यांमध्ये अगदी ते संपूर्ण घरातलं जे भंगार आहे ना ते टाकून ठेवतात. त्याच्यामध्ये बादल्या असू दे, भांडी असू दे, काही असू दे, अगदी लहान मुलांची खेळणी जरी तिथे टाकून ठेवली आणि पावसाळ्यामध्ये तिथे पाणी साचलं जातं. भले तिथं डायरेक्ट जरी पाऊस पडत नसला तरी पण पावसाची जी झड मारते, म्हणजे जोरात वादळ आणि वारा असा येतो, अशा वेळेला पाणी आतमध्ये थोडं थोडं का होईना पण तिथे पाणी साचतं आणि त्या साचलेल्या पाण्यामध्ये मच्छरच्या अळ्या तयार होतात. आणि ह्या मच्छर ज्या आहेत, मच्छरने त्या साचलेल्या पाण्यामध्ये अंडी टाकल्यानंतर म्हणजे अळ्या तयार तयार झाल्यानंतर त्याचं पूर्ण मच्छरच्या रूपामध्ये येण्यासाठी केवळ सात ते दहा दिवस पूर्ण होतात. ह्या सात ते दहा दिवसामध्ये मच्छर पूर्ण तयार होते. म्हणजे मच्छरच्या अनेक जाती आहेत, इडीस, क्युलेक्स अशा बऱ्याचशा मच्छरच्या जाती आहेत. त्या मच्छरचा प्रादुर्भाव झाला, मच्छरचं प्रमाण वाढलं की ती जर मच्छर आपल्याला चावली तर त्याच्यापासून डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया असे अनेक मच्छरपासून आपल्याला आजार होतात आणि हे आजार भयंकर आहेत. आता तुम्हाला मी सांगितलं की आपला पैसा तर पैसा जातो आणि त्रास तर त्रास होतो. तर याच्यासाठी आपल्याला एक काळजी घेणं गरजेचं आहे. तर बिल्डिंगमध्ये सुद्धा अनेक लोकं आपली आवड असते त्यांना वृक्षारोपणाची किंवा झाडाची आवड असते म्हणून घरामध्ये झाडाच्या कुंड्या ठेवल्या जातात आणि ह्या कुंड्यांमध्ये पावसाचं पाणी जर खिडक्या ठेवल्या असतील तर पावसाचं पाणी त्या कुंड्यामध्ये सुद्धा साचतं. ते कशा पद्धतीने साचलेलं असतं ते तुम्हाला मी या फोटोच्या माध्यमातून दाखवतो. टाकली.
तर त्यामध्ये झाडामध्ये पाणी साचतं आणि कुंड्यांच्या खाली प्लेट ठेवलेली असते, मग ती स्टीलची असते किंवा प्लॅस्टिकची असते किंवा हल्ली त्या तशा रेडीमेड वेगवेगळ्या डिझाईनच्यासुद्धा ट्रे येतात ज्या कुंड्यांच्या खाली ठेवल्या जातात आणि त्यामध्ये सुद्धा पाणी साचतं आणि त्या साचलेल्या पाण्यामध्ये मच्छरच्या अळ्या तयार होतात. ह्या अळ्या आपल्याला भविष्यामध्ये फार घातक ठरतात. तसंच आपल्या घरातला फ्रीज असतो, कोणाला सहसा कल्पना पण करणार नाही की फ्रीजच्या मागे जे एक भांडं असतं, ट्रे असतो, ज्यातून ते आउटपुटचं पाणी त्याच्यामध्ये ते साचलं जातं. कधीकधी त्याच्यामध्ये ॲटोमॅटिक सिस्टीम जी असते ती पाणी कोरडं करण्यासाठी त्याच्यामध्ये सिस्टीम असते, ती जर बिघडली आणि त्या जर ट्रेमध्ये जर पाणी साचलं तर त्या ट्रेमध्ये सुद्धा मच्छरचा प्रादुर्भाव होतो, मच्छरची उत्पत्ती होते. तर जिथे जिथे मच्छर होते या सर्व ठिकाणं जे आहेत ना ती तिथे आता मडकी काही असतात, मडकी असतात म्हणजे पक्ष्यांना आपण पाणी पिण्यासाठी काही मडकी ठेवतो, त्याच्यामध्ये सुद्धा पावसाळ्यामध्ये दोन दिवसामध्ये सुद्धा तिथे अळ्या तयार होतात. आणि तसंच आपण चाळीमध्ये सुद्धा बघतो की प्रत्येक घराच्या बाहेर पाण्याची पिंप भरलेली असतात, निळ्या रंगाची जास्त वापरतात हल्ली प्लॅस्टिकची. पाण्याची पिंप प्रत्येक दारामध्ये असतं आणि ते पिंपातलं पाणी जे आहे त्याच्यामध्ये जर आपण कधी डोकावून बघितलं तर आपल्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये असे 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 वाकडे वाकडे असे होणारे जे अळ्या असतात त्या आपल्याला दिसून येतात आणि त्या अळ्या आहेत ना तेच मच्छरचं एक मेन कारण आहे. अशा ह्या ड्रममध्येच मच्छरचा प्रादुर्भाव जास्त होतो, मच्छरची उत्पत्ती होते आणि ती टाळण्यासाठी आपल्या चाळीतले जे ड्रम आहेत ते सुद्धा कोरडे करणं गरजेचं असतं. आठवड्यातून एक दिवस त्याला पूर्ण पाणी ओतून टाकायचं आणि ड्रम सरळ उलटा करून ठेवायचा. आणि जर आपल्याला तेवढं उलटं करणं शक्य नसेल तर पुसून जरी घेतलं चांगल्या स्वच्छ कपड्याने पुसून पूर्ण कोरडं करायचं आणि मग त्याच्यामध्ये पुन्हा पाणी भरायचं. आणि ड्रमवर झाकण ठेवणं फार गरजेचं आहे. जर कुठल्याही भांड्यावर जे उघड्यावर आहे आणि त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी आहे त्याच्यावर जर आपण झाकण ठेवलं तर त्यामध्ये मच्छर होत नाही. त्याच्यासाठी आपण एक तर झाकून ठेवणं गरजेचं आहे आणि चाळीमध्ये ते तसं शक्य होत नाही, त्याच्यामुळे बहुतेक लोकांचे ड्रम जे असतात ते उघडे असतात. त्यासाठी आपण हे आठवड्यातून एकदा ते कोरडं करणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकाने आपली नैतिक जबाबदारी समजायला पाहिजे की आपण जे बाहेर ठेवलेलं आहे पाणी त्याच्यामध्ये अळ्या झाल्यात का, हे थोडंसं एक दोन तीन सेकंद जरी काढले आपण आणि जर वाकून बघितलं तर ते आपल्या लक्षात येतं. हे सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे.
तर ड्राय डे हा फार महत्त्वाचा आहे की जेणेकरून आपण मच्छरच्या उत्पत्तीवर नियंत्रण आणू शकतो. मच्छरवर नियंत्रण आणलं की साहजिकच ॲटोमॅटिक मच्छरपासून जे होणारे आपल्याला जे आजार आहेत त्यावरसुद्धा नियंत्रण होऊ शकतं. आता हे मच्छर आपल्याला चावू नये यासाठी सुद्धा आपण काही घरगुतीसुद्धा उपाय करतो. जसं की तुम्हाला आता सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्राय डे, ते पाळणं गरजेचं आहे. पाणी कुठेही साठता कामा नये ह्याच्यासाठी आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. त्याबरोबरच चाळीमध्ये किंवा कुठेही जर मच्छर जास्त असेल तर रात्री झोपताना मच्छरदाणीचा वापर करणं गरजेचं आहे. काही लोकं बेडला लावतात, काही लहान मुलं असतात, छोटी छोटी बाळं असतात, त्यांच्यासाठी सुद्धा अशी त्यांना झाकण्यासाठी, कव्हर करण्यासाठी मच्छरदाण्या येतात, त्याचा वापर करू शकतो. शिवाय इमारतीमध्ये हल्ली बिल्डिंगमध्ये वगैरे मोठ्या मोठ्या खिडक्या असतात, दिवसभर त्या खिडक्या उघड्या असतात, त्यातूनसुद्धा दिवसभराची मच्छर आतमध्ये येते, तर ती येऊ नये म्हणूनसुद्धा हल्ली त्याला जाळ्या लावल्या जातात. काही स्लायडिंगच्यासुद्धा जाळ्या मिळतात, म्हणजे दिवसभर त्या आपण त्या ओपन जरी ठेवल्या, म्हणजे खिडकी उघडी ठेवली आणि जाळी जर बंद करून ठेवली तरीही त्याचा काय प्रॉब्लेम होत नाही आणि आतमध्ये मच्छर येत नाही. अशा मोठमोठ्या खिडक्या असतात, मग बाथरूममध्ये असतात, टॉयलेटमध्ये असतात आणि ह्या अशा हॉलमध्ये म्हणा, बेडरूममध्ये अशा प्रकारच्या खिडक्या असतात. आणि हल्ली जर्मन स्टाईल जे आहे त्या पद्धतीने हे ठेवतात आणि पूर्ण खिडक्या उघड्या असतात ह्या, त्याच्यामुळे दिवसभर खिडकी उघडी असेल तर मच्छर आतमध्ये येते. तर ती येऊ नये म्हणून आपल्या जे प्रत्येक वेळेला आपण ह्या अशा काचांचे तर लावू शकत नाही, त्याच्यामुळे हवा अडली जाते, म्हणून आपण मच्छरसाठी एक खास जाळी येते, ती स्लायडिंगची पण येते, काही फिक्स करणारी पण असते. पण फिक्स करण्यापेक्षा जर स्लायडिंगची आपण जर वापरली तर ती जास्त उपयुक्त ठरते. हे बघा, ही जी आहे ना अशी स्लायडिंगची लाव आहे, पारदर्शक आहे, पलीकडचं दिसतं, त्याच्यामुळे आपल्याला विजनमध्ये काय प्रॉब्लेम होत नाही आहे, मच्छर आतमध्ये येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी बाहेरची धूळ आहे ती धूळ ह्या जाळीतून आतमध्ये येत नाही आणि आली तरी अतिशय कमी प्रमाणामध्ये येते. त्याच्यामुळे घरातसुद्धा डस्ट वगैरे कमी होते, धुळीपासूनसुद्धा आपल्याला इन्फेक्शन होतं ते सुद्धा प्रमाण कमी होतं. आणि अशा पद्धतीने मच्छर येऊ नये म्हणून ही जर जाळी लावली तर आपलं बरंचसं जवळजवळ ऐंशी टक्के आपण प्रोटेक्ट होतो. धन्यवाद, नमस्कार. तर आपल्याला घरामध्ये मच्छर कशी कमी येईल किंवा येणारच नाही याच्यासाठी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. त्याबरोबरच बाजारामध्ये, मार्केटमध्ये आपण मेडिकल स्टोअरमध्ये सुद्धा बघतो की मच्छर मारण्यासाठी काही स्प्रे येतात, त्याचासुद्धा आपण वापर करू शकतो. परंतु स्प्रे म्हणा किंवा मॉस्किटो रेपेलेंट म्हणून आहेत की जे आपले छोटे छोटे डिव्हाइस असतात ते आपण इलेक्ट्रिकच्या सॉकेटमध्ये प्लगमध्ये लावतो, बटन चालू करतो आणि त्याच्याखाली केमिकलच्या बाटल्या असतात, तर त्याच्यापासून पण सुद्धा जे केमिकलचा जो जो वास बाहेर जातो म्हणजे धुरासारखा वा वास येतो, तर त्यामुळे सुद्धा मच्छर तिथे थांबत नाही, ती पळून जाते. परंतु त्याचं एक काही लोकांना त्याचा एक दुष्परिणाम असा आढळून येतो की त्यापासून जे केमिकलचे जे येणारे जे वास आहे त्यापासून आपल्याला इन्फेक्शन होतं. त्याच्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी बघा जिथे मॉस्किटो रेपेलेंट लावलेले असतात त्या घरामध्ये कोणाला तरी कोणाला सर्दी खोकला असा त्रास होऊ शकतो. तर शक्यतो मला तरी असं माझा वैयक्तिक अनुभव आहे की ते आपण टाळणं गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा आपण मच्छरदाणीचा वापर करू शकतो. त्याबरोबरच काही असे आपले आयुर्वेदिक म्हणजे तुळशीची झाडं जी आहेत तीसुद्धा आपण आपल्या अंगणामध्ये म्हणा किंवा घरामध्ये खिडक्यांमध्ये तुळशीची झाडं लावली तर त्यानेसुद्धा मच्छरचं प्रमाण थोडं कमी होतं. तसंच निलगिरी तेल वगैरे आहे, ह्या तेलाचासुद्धा वापर करून मच्छरला लांब ठेवता येतं. तर असे बरेचसे आपल्याकडे उपाय असतातच. त्याबरोबरच आपली सगळ्यात मोठी जबाबदारी जी आहे ती आपण वैयक्तिक आपल्या पातळीवर आपल्या शाळा म्हणा, कॉलेज म्हणा, अशा सु अशा ठिकाणीसुद्धा कॅम्पेन घेऊन सर्व विद्यार्थ्यांना घेऊन, शाळांना शाळेतल्या विद्यार्थ्यांना घेऊन, तसेच काही सोसायटी असतात ते सोसायटीचे सदस्य मिळून सर्व मिळून एक स्वच्छता अभियान राखणं, त्याच्याबरोबरच हा कोरडा दिवस पाळणं हे सुद्धा गरजेचं आहे. ही साधी ही आपली वैयक्तिक आपली जबाबदारी झाली. त्याच्याबरोबर प्रशासन जे आहे म्हणजे आरोग्य खातं म्हणा, कीट कीटक नियंत्रण खातं आहे, ते सुद्धा त्यांच्या परीने नेहमी प्रयत्न करत असतं. आता मुंबईसारख्या ठिकाणी जे आरोग्य केंद्र आहेत त्या आरोग्य केंद्रामधून त्यांचे जे स्वयंसेवक आहेत म्हणजे आरोग्यसेवक आहेत, त्याच्यामध्ये आशासेविका आहेत, स्वयंसेविका आहेत, यासुद्धा पावसाळ्यामध्ये घरोघरी फिरून अबेट अबेटच्या गोळ्या असतात, अबेट नावाच्या गोळ्या आहेत, त्या गोळ्या घेऊन किंवा पावडर असते ती अबेटचं लिक्विड जे आहे ते घेऊन ते ड्रम जे असतात चाळीमध्ये वगैरे किंवा काही लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाण्याच्या टाक्या असतात त्यामध्ये सुद्धा ते द्रव्य ते त्यांचं काही प्रमाण असतं त्या प्रमाणात ते द्रव्य त्याच्यामध्ये अबेटचं द्रव्य टाकतात. तर ही झाली मुंबई महानगरपालिका म्हणा किंवा ज्या स्वराज्य संस्था आहेत त्यासुद्धा त्यासुद्धा आपल्या परीने प्रयत्न करत असतात. तसंच धूम्र फ फवारणी आपण नेहमीच बघतो, वर्षाचे बारा महिने कीटक नियंत्रण खात्याच्या अंतर्गत त्यांचे कर्मचारी येतात आणि त्यांच्याकडे ती एक मोठी मशीन असते आणि त्याद्वारे ते संपूर्ण एरियामध्ये विभागामध्ये फिरून बिल्डिंगमध्ये असू दे, चाळीमध्ये असू दे, झोपडपट्ट्यांमध्ये असू दे, अशा ठिकाणी फिरून ते धूम्र फवारणी करतात की जेणेकरून तो धूर जो आहे तो पूर्ण विभागामध्ये अगदी अडचणीच्या ठिकाणीसुद्धा तो धूर जातो आणि तेथील मच्छर जी आहे ती तिथून बाहेर पडते किंवा काही प्रमाणात त्यांच्या औषधाचं प्रमाण असेल त्याप्रमाणे मच्छरसुद्धा तिथे मारली जाते. तर अशा पद्धतीने धूम्रफवारणी केली जाते. म्हणजे मुंबई महानगरपालिका असू दे किंवा कोणत्याही महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, पंचायती किंवा ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत हे सगळे आपापल्या परीने आपल्या विभागातील लोकांना मच्छरचा प्रादुर्भाव कमी कसा कमी करता येईल किंवा मच्छरपासून होणारे आजार कसे टाळता येतील यासाठी सतत प्रयत्न करत असतात.
तर हे त्यावर आपण ते बॅडमिंटनची रॅकेट आजकाल घरोघरी आपण नेहमी बघतो की बॅडमिंटनची रॅकेट कशी असते, तशा पद्धतीने एक रॅकेट असते, तीसुद्धा आपण मच्छर त्यांनी सहज मारता येते. म्हणून फटफट फटफट आवाज येतो आपल्याला अनेक घरांमध्ये, तर समजून जायचं की यांच्याकडे मच्छर मारण्याचा प्रोग्राम चालू आहे. अर्थात त्यांनी मच्छर मारणं हे एकदम सुरक्षित आहे, कारण त्याच्यापासून कोणतेही आपल्याला केमिकलचा वगैरे कुठलाही त्रास होत नाही. फक्त त्याच्यामध्ये एक शॉक ट्रीटमेंटसारखी थोडीशी असते, त्याच्यामुळे ती मच्छर मरते. तर अशा पद्धतीने बाजारामध्ये अनेक उपकरणं आपल्याला मिळत असतात, त्याचासुद्धा वापर करणं गरजेचं आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मला आपल्याला एवढंच सांगायचं होतं की मच्छर मच्छरपासून आपलं संरक्षण करा. साचलेल्या पाण्यामध्येच जास्त मच्छरचा प्रादुर्भाव होतो. कोणत्याही वाहत्या पाण्यामध्ये म्हणजे गटार, नाला, नदी अशा ठिकाणी मच्छर होत नाही, कारण ते वाहतं पाणी असतं, तिथे कुठली अळी थांबत नाही. त्याच्यामुळे साचलेलं पाणी जे आहे ना तेच आपण टाळलं पाहिजे. आणि यासाठीच आपण ड्राय डे पाळूया, आरोग्य सांभाळूया, एवढंच आपला संदेश देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.